नमस्कार, मी स्वाती कुंभार, Varta Jagat न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. महापुरुषांना अभिवादन करून आणि आराध्य दैवतांच्या मंदिरात आश- आशीर्वाद घेऊन तसेच भव्य दुचाकी रॅली पदयात्रेने जोरदार शक्ती प्रदर्शन करीत मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांनी आज मंगळवारी उमेदवारी अर्ज दाखल केला. आकुर्डी येथील मावळ लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी दीपक सिंगला यांच्याकडे संजोग वाघेरे पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. अर्ज दाखल करताना त्यांच्यासोबत आमदार रोहित पवार, काँग्रेसचे आमदार संजय जगताप, जिल्हाप्रमुख माजी आमदार गौतम चाबुकस्वार, शेतकरी कामगार पक्षाचे नेते माजी आमदार बाळाराम पाटील, काँग्रेस शहराध्यक्ष कैलास कदम, जे एम म्हात्रे, माऊली दाभाडे, जगन्नाथ शेवाळे आदी उपस्थित होते. अर्ज दाखल करण्यापूर्वी पिंपरीगाव येथून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन व ग्रामदैवत भैरवनाथ मंदिरास आशीर्वाद घेऊन दुचाकी रॅलीस सुरुवात झाली. पिंपरीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले यांचे स्मारक, चिंचवड गावात क्रांतीवीर चाफेकरांच्या स्मारकास अभिवादन करून महासाधू मोरया गोसावी मंदिरात आशीर्वाद घेऊन रॅली आकुर्डीतील खंडोबा माळ येथे पोहोचली. खंडोबा मंदिरात आशीर्वाद घेऊन परिवर्तन रथातून संजोग वाघेरेंसह महाविकास आघाडीचे नेते अभिवादन करत पदयात्रेची सुरुवात झाली. संजोग वाघेरे यांना उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आकुर्डी प्राधिकरणातील निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयापर्यंत पदयात्रा पोहोचली. या पदयात्रेत युवा सेनेचे प्रमुख तथा माजी पर्यटन मंत्री आदित्य ठाकरे, काँग्रेसचे नेते माणिकराव ठाकरे, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, आमदार रोहित पवार, शेतकरी कामगार पक्षाचे नेते तथा माजी आमदार बाळाराम पाटील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे उपनेते तथा आमदार सचिन आहिर, जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट गौतम चाबुकस्वार, शहर प्रमुख ॲडव्होकेट सचिन भोसले, प्रचार प्रमुख योगेश बाबर, काँग्रेस शहराध्यक्ष कैलास कदम, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार शहराध्यक्ष तुषार कामठे, आम आदमी पार्टीचे पदवीधर प्रदेशाध्यक्ष चेतन बेंद्रे, आम आदमी पार्टी शहराध्यक्ष मीना जावळे, संतोष इंगळे, युवा सेनेचे चेतन अण्णा पवार, समाजवादी पक्षाचे बी डी यादव, ज्योतिताई निंबाळकर, शिवसेना शहर संघटिका अनिताताई तुतारे, उपजिल्हा समितीच्या वैशालीताई मराठे, पिंपरी चिंचवड महापालिकेचे माजी नगरसेवक अनंत कोऱ्हाळे, बाबू नायर, माजी नगरसेविका शिवसेना नेत्या सुलभा उबाळे, सुलक्षणा शिलवंधर, दस्तगीर मणियार, प्रचार प्रमुख योगेश बाबर, रोमी संधू, कामगार नेते काशीनाथ नखाते, इम्रान शेख यांच्यासह महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार, शेतकरी कामगार पक्ष तसेच इतर सर्व पक्ष संघटना यांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पदयात्रेत महाविकास आघाडीचा विजय असो, संजोग वाघेरे पाटील आगे बढो, हम तुम्हारे साथ है, गद्दारांना भरला घडा, त्यांना शिकू धडा, एकजुटीने जागवा निर्धार भगवा, आता हवा खासदार नवा, आली रे आली पाटलांची बारी आली, अशा घोषणा देत कार्यकर्त्यांनी परिसर दणाणून सोडला. तर हातात घेतलेले मशाल चिन्ह, भगवे झेंडे, भगवे उपरणे, टोप्या याचमुळे संपूर्ण परिसर भगवामय झाला होता. ठिकठिकाणी पुष्पवृष्टी करून पदयात्रेचे स्वागत करण्यात आले. उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांचा अर्ज दाखल करण्यासाठी जात असताना दुचाकी रॅली व संपूर्ण पदयात्रेत निष्ठावंत शिवसैनिकांचा जय भवानी जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा देत उत्साह संचारत होता. तर स्वाभिमानी महाराष्ट्राचा बुलंद आवाज उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे अशा घोषणांमधून खरी शिवसेना एकच असल्याचे चित्र शिवसैनिकांनी पदयात्रेतून दाखवून दिले. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार संजोग वाघेरे पाटील म्हणाले की देशाची लोकसभा निवडणूक सर्वार्थाने महत्त्वपूर्ण आहे. जनहितापेक्षा स्वहिताला प्राधान्य देणाऱ्या, देशातील जनतेची फसवणूक करणाऱ्या प्रवृत्तीविरुद्ध ही निवडणूक होत आहे. महागाई, बेरोजगारी विरुद्ध आणि दडपशाहीच्या राजकारणाविरुद्ध निर्णय घेण्यासाठी मतदार तयार आहेत. पुन्हा एकदा मावळ लोकसभा मतदारसंघात गद्दारी गाडली जाईल आणि निष्ठावंत शिवसैनिकांचा विजय होईल. स्वाभिमानी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष मावळचा गड कायम राखणार आहे. महाविकास आघाडीचा प्रत्येक कार्यकर्ता विजयाचा गुलाल उधळणार आहे. संजोग वाघेरे पाटील हे अर्ज दाखल करायला निघण्यापूर्वी पिंपरीगाव येथील त्यांच्या निवासस्थानी वाघेरे यांच्या पत्नी उषाताई वाघेरे पाटील यांच्यासह महिला वर्गाने त्यांचे औक्षण करून निवडणुकीसाठी विजयासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी पिंपरी चिंचवडचे माजी उपमहापौर प्रभाकर वाघेरे, काँग्रेसचे रायगड जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत, शहराध्यक्ष ॲडव्होकेट सचिन भोसले, मावळ लोकसभा प्रचार प्रमुख योगेश बाबर, परिवारातील सर्व सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते. कुटुंबातील सदस्यांसह ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व ग्रामस्थांनी संजोग वाघेरेंच्या विजयासाठी पाठीशी उभे राहण्याचे आशीर्वाद दिले. अर्ज दाखल करायला जाताना संजोग वाघेरे पाटील यांनी त्यांचे वडील दिवंगत महापौर कैलासवासी भिकू वाघेरे पाटील यांच्या पिंपरीतील पुतळ्यास अभिवादन करून आशीर्वाद घेतले. पिंपरी गावचे सरपंच ते पिंपरी चिंचवड महापालिकेचे महापौर असा राजकीय प्रवास तसेच जनमानसात मिसळणारे व्यक्तिमत्व म्हणून कार्याचा कर्तृत्वाचा वेगळा ठसा त्यांनी शहराच्या राजकारणावर उमटवला होता. त्यांचे आशीर्वाद घेऊन तोच नम्र स्वभावाचा आणि सामाजिक कार्याचा वसा आणि वारसा संजोग वाघेरे पाटील चालवत असल्याची भावना व्यक्त केली जात आहे.
आहे ते पुन्हा एकदा मी सांगतो, सत्यमेव जयतेसाठी लढत आहेत, सत्तामेव जयतेसाठी नाही.
उद्धवसाहेब ठाकरे आणि तुम्ही प्रचंड विश्वास दाखवला होता बारणेंना.
त्यांना शिवबंधनात बांधणं आता चुकीचं वाटतंय.
मला वाटतं विश्वास दाखवणं आणि विश्वास कोणावर टाकणं हे आमचं काम असतं. ज्यांच्यासोबत ज्यांच्या ज्यांच्यासोबत आम्ही काम करतो शंभर टक्के पूर्ण विश्वास आम्ही त्यांच्यावर टाकत असतो. अंधविश्वास ज्याला म्हणू शकाल. विश्वासघात करायचा की नाही करायचा आणि कसं आपण पक्षात सोडून जायचं. अनेक लोक पक्षात येतात, पक्षात जातात, विचारधारा बदलत असते, त्यांना मोठं व्हायचं असतं, निघून जातात. पण कसं त्याच्यानंतर वागायचं हे त्यांच्यावर असतं. कुठच्या परिस्थितीत पक्षप्रमुखाला सोडून जायचं हे त्यांच्यावर असतं. ही जी गद्दारी ही झालेली आहे सर्वात नीच प्रकारची झालेली आहे, निर्लज्ज प्रकारची झालेली आहे. आणि आता आपण पाहाल अशा काही काही लोकांचे हाल झाले ज्यांना आम्ही पाच वेळा तिकीट दिली, खासदार त्या जनतेने बनवलं, त्यांना सध्या तिकीट मिळेना, तर मग राखी बंधून पुढे काय?
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.